मनाच्या गाभाऱ्यात रातराणी फुलवायची की निवडुंगाचे कुंपण घालून विचार खुंटवायचे? जन्माला आलो म्हणून आयुष्य रेटायचं की एकच जन्म आहे म्हणून आयुष्य जगायचं? आयुष्य हे सुंदर असतं हे ज्याचं त्याने ठरवायचं. टेन्शन, डिप्रेशन, बैचेनी तेव्हाच येतो जेव्हा तो स्वतःपेक्षा इतरांबद्दल जास्त विचार करतो.
हॅलो नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आज आलेलो आहे आमच्या नदीवरती. पावसाळ्यामध्ये विविध प्रकारची झाडं वगैरे वाहून जात असतात, त्याबरोबर लाकडंसुद्धा वाहून जातात. काही लाकडं आहेत ती अडकतात झाडांमध्ये आणि तीच लाकडं आहेत ती सरपणासाठी गोळा करायला आलेलो आहे. तर मी आहे आणि भाई आहेत. तर भाई बघा तिकडे चाललेत. तर हे बघा, ही फाटी आहेत ना अशी, हे बघा हा एक लाकूड बघा केवढा आहे आता मस्तपैकी. त्याचबरोबर ही बघा अशी लाकडं असतात ना, ही बघा ही लाकडं आहेत ती बघा एकत्र जमा करायची आहेत आणि त्याचे गोयले बांधून ठेवायचे. बघा लवकरात लवकर म्हणजे पटापट पटापट लाकडं भेटतात आणि जास्त काय मेहनतसुद्धा नाही. जी अडकलेली असतात तीच लाकडं आहेत ती जमा करायची. तर आम्ही आता सर्व एक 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 जमा करतो. नदीला पाणी बघा बऱ्यापैकी कमी झाले पाणी. अ, इथून पार करून जाऊ शकतो, कमरेभर पाणी आहे. आणि आता आहे ना मी या बाजूला इथे कांडलसुद्धा टाकणार आहे, कारण आपल्याला आहे ना मासे इथे कांडलीमध्ये पकडायचे आहेत आणि इथेच आपण शिजवणार आहोत. खूप मज्जा येणार आहे. तर पहिल्यांदा मी पहिली कांडल आता टाकून घेतो, त्यानंतरला मग लाकडं गोळा करतो, नंतरला मध्ये थोड्या टायमाने अर्धा एक तास झाला की आपण कांडलसुद्धा काढणार आहोत. तर बघूया, आपल्याला थोडेसे खाण्यापुरते मासे मिळाले तरी भरपूर आहेत. तर चला पटापट आता कांडल टाकूया.
तर आता कांडल टाकून मी आलेलो आहे इकडे पलीकडे. येताना तिकडून त्या वेळी आणलेल्या आहेत. तर ही वेळ आहे ती बोंडुकलीची वेळ. पाणी आहे ना छातीभर झाला, पाण्याला बऱ्यापैकी स्पीड आहे. अं, तर कांड्याला ना खाली टाकली, <coughs> थोडी खाली टाकली तर वाहून जाऊ शकते. भाई स्पीड आहे पाण्याला, कांडल नेले नसती.
आहे, ठीक आहे, म्हणजे पाऊस आहे ना आता.
हम्म.
हम्म. पाणी कमी आहे दिसणार तरी पण पाण्याला स्पीड आहे.
तर बघा एवढी सारी फाटी आहेत ना ती बाहेर आताच काढलेली आहेत. तर बरीचशी आहेत ना ही वजन आहेत, ओळे आहेत ना त्यामुळे वजन आहेत. इकडे थोडीशी आहेत आणि इकडे आहेत. कांडल टाकून जवळजवळ आता एक तास झालेला आहे. तर आता काढायला पाहिजे, जास्त वेळ पण ठेवून जमणार नाही. काढू का भाई? हा, तर बघा कांडल काढून झालेली आहे आणि आपल्याला कांडलीमध्ये एक पण मासा भेटलेला नाही. कठीण आहे. आम्ही काही भाजी वगैरे काय आणलेली नाही, फक्त भात आणि भाकरी आणलेली आहे. आणि भाजी म्हटलं मासे भेटले तर आपण नदीवरती शिजू. तर प्लॅन काय फेल झालेला आहे. तर काय हरकत नाही, आपण दुसरीकडे आणखी बघूया. थोडेफार तरी मासे पकडावेच लागतील, त्याशिवाय आपलं काम होणार नाही. तर आता दुपारचे पावणे दोन झालेले आहेत आणि मासे आम्हाला जास्त नाही भेटले. तर भाई बघा इकडे मासे साफ करतायत. काय थोडेसे भाई होईल काय त्याच्यात रसा?
हम्म, होईल.
होईल ना? तर थोडेसे मासे भेटलेत. <laughs> तर आता दिवसाचे ना कांडलीमध्ये ॲक्च्युली लागायला पाहिजे होते मासे, जरी दिवस असला तरी, कारण का आता मासा आहे ना तो पाणी खूप आहे त्यामुळे फिरता असतो मासा, पण नाही लागले. म्हणजे पंधरा वीस तरी मासे लागायला पाहिजे होते. इथे आम्हाला फक्त आता जवळजवळ दहा बारा मासे भेटलेले आहेत. तर त्याच्यात रस्सा होऊन जाईल. तर <coughs> आता विस्त पेटवतो आणि मग रस्सा बनवू आणि मग जेवू. तर बघा दगडांचा चुल्हा आहे ना तो तयार झालेला आहे आपला.
एकदम बारीक वारा आहे, माती संपून टाकतील.
तर वारा खूप आहे त्यामुळे माचीस पटापट विझून जातोय. तीन कांडे आहेत ते विझून गेलेले आहेत. तर विस्तव पेटवण्यासाठी आम्हाला खूप खटपट करावी लागली. वारा येतो, आता प्लास्टिक जमा करून येतो. विस्तव कशी तरी पेटलेली आहे, अजून पेट पेट घेतलेला नाही, अजून विजू पण शकते. भाई व्यवस्थित हे करा. तर बघा आता लाकडाने पण पेट घेतलेला आहे, आता विजू शकणार नाही. दहा मिनटं गेली विस्तव पेटवण्यासाठी, दहा पंधरा मिनटं झाली असते बहुतेक, पेटतच नव्हती. लाकडं तशी सुकी आहेत, आता नाही भिजणार. याला ना टोपाला लेवण लावून घेतलेली आहे, लेवण मातींचीच लेवण, म्हणजे जास्त काळा होणार नाही.
याच्या मिरची कमी नाही बघ बुवा.
जेवण बनवत आहे दोन दिवसांनी.
भाई याला इथे कापा, एक बाजूने खुला, इकडे या बाजूने ओपन करा, कापून टाका.
इथं कापू.
हं, कापून टाका. त्याची हा पडलेला भेटला, त्याच्यात आपण फुकणी बनवलेली आहे. तर आता आपला माशांचा रस्सा आहे तो शिजलेला आहे आणि भूकसुद्धा, भाई भूक लागली ना? हां, तर फाटी गोळा करून करून भूकसुद्धा लागलेली आहे आणि आता जेवूया. आम्ही घरून आणलेला आहे नाचणीची भाकरी आणि भात आणलेला आहे. हे बघा भात आणि नाचणीची भाकरी आहे. जरा निखारे आहेत तरी त्याच्यावरती गरम करून घेऊया. मस्त एकदम ताज्या ताज्या.
आणि कडक कडक भाकरी झाली पाहिजे, माशाच्या रसाबरोबर खायला लय भारी पडते एकदम कडक टेस्ट लागते ना खायची रसाने.
हम्म, भाईना कडक पाहिजे. हे बघा एकदम ताजी भाकरी भाजल्यासारखी बनली आता. हा, तर खूप भूक लागलेली आहे. भाकरी पण आता मस्तपैकी गरम करून घेतलेल्या आहेत आणि रस्सा पण झालेला आहे तयार. हे घ्या भाई भाकरी. या सगळ्यांनी जेवायला, नाचणीची भाकरी आणि मासे खायला. भाई बघा कसं झालंय, खारट.
हम्म भारी.
हा, जेवण झालेलं आहे अगदी पटापट. भाकरी म्हणजे जेवण संपलं. भूकच तशी लागली होती, कारण काम पण करून फाटे गोळा करून आणि इकडे तिकडे कांडर वगैरे टाकून खूप भूक लागली होती आणि लगेच पटापट घासावरती का. हे बघा भाई अजून जेवतायत. मजा आली का? जेवण झालंय, आता थोडासा आराम करूया.
तर अर्धा तास झाला आम्ही थोडासा आराम केला आणि आता उठलेलो आहे. अं, तर भाई आता चला कामाला लागूया ना. तर आम्ही इथे जिथे बसलोय ना, तर इथे पूर्ण चारी बाजूनी पाणी आहे आणि मध्ये ही जागा आहे. हे बघा इकडे या बाजूला पण पाणी आहे, मागच्या बाजूला इकडे तिकडून वरून पूर्ण पाणी आहे. आणि हे बघा इकडून पूर्ण असा असा पाणी आहे, सगळं पाणी आहे. आणि मध्ये ही जागा आहे रेती नदीमध्येच. काही दिवसांनी इथं बांधणावरती, इथे बांधण आहे, तर बांधणावरती येणार, मग इथेच लोक आम्ही येऊन झोप, रात्रीचे इथेच झोपणार. गेल्या वर्षी आहे ना मी एक व्हिडिओ बनवलेला, अं, तुम्ही बघितला असेल की माहिती नाही, जर पूर्वीपासून व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला माहितीच आहे. तर मी, अं, एक दिवस पूर्णपणे म्हणजे रात्रीचा नदीवरती थांबलेलो एकटाच, आणि ती जागा आहे ती इथेच इथेच मी झोपलेलो आणि मासे वगैरे पकडून एकट्यानेच मासे पकडले होते आणि तेच इथे येऊन शिजवले आणि एकट्याच जेवलो. खूप मजा आली होती. तर आता फाटे आहेत ना बऱ्यापैकी सुकलेले आहेत उन्हाने, जे सुकलेले आहेत ना त्यांच्यावर मी आता गोयले बांधतो. ही वेळ आणलेली मगाशी, तर बांधून ठेवून देऊ इथेच. काही पूर नको यायला, पाऊस पडला तर पूर आला तर वाहून जायचे परत. तर गोयले आहे ते तिकडे वरती नेऊन ठेवू बाजूला नदीच्या बाहेर, आणि जी मोठी आहे ती ठेवू इथे. एवढा काय पाऊस नाही पडणार असं वाटतंय. तर हे बघा हे बांधण मी म्हणतोय ना, तर इथे असं नदीला बांध घालतो आम्ही आणि पाणी इथे एका ठिकाणी सोडतो. अगोदर पण व्हिडिओ मी बनवलेला आहे, यावर्षीसुद्धा बनवेनच. तर पूर्ण असं नदीला बांध आहे, तो बघा व-, वाहून गेलेला नाही, मध्ये दिसतोय तो, तर दगडांचा बांध आहे. आणि पाणी इथे आम्ही एका ठिकाणी सोडतो आणि तिथं होद्या लावतो. तर काही दिवसांनी म्हणजे आता दोन तीन दिवसामध्येच, अं, बांधणसुद्धा धरू. आणि आमचा प्लॅ-, प्लॅन आता चेंज झाला आहे. फाट्यांचा गोईला आम्ही बांधला, एक, एकच बांधला, आणि फाट्या आहेत ना ती खूप वजन आहेत आणि, अं, अजून सुकली पाहिजे, तर त्यासाठी आम्ही ठेवून दिली. पण आजच्या दिवसामध्ये ना खूप मजा आली, फाटी गोळा केली आणि भाईनं आम्ही मासे पकडून आहे ते इथेच रानामध्ये जेवलो, तर खूप छान वाटलं आणि लय भारी मजा आली. तर आजचा दिवस आहे ना खूप छान गेलेला आहे. भाई काय कसं वाटलं तुम्हाला आजचा दिवस, मजा आली का? हा बघ, कांडली सुकतायत.
तर चला या व्हिडिओमध्ये एवढंच. आता आपण जाऊ घरी आणि पुन्हा येऊ उद्या परवा दोन तीन दिवसामध्ये येऊ. नाही ती फाटीनंतरला बांधू, चांगली सुकली की मालकी होतील, मग जास्त घेऊन पण जाता येतील. तर चला या व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो, पुन्हा भेटत राहू असेच आपण गावाकडच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते हॅपी राहा. चला तर बाय.